केंद्र शासनाने लागू केलेल्या हिट अँड रन या कायद्याचा देशभरात विरोध करण्यात येत आहे. गेल्या आठवड्यात ट्रक चालकांनी संप पुकारत आंदोलन केले होते. त्यावेळी कायदा लागू होणार नसल्याचे सांगण्यात आल्यानंतर ट्रक चालकांनी आंदोलन मागे घेतले होते. मात्र याबाबत शासन समाधानकारक उत्तर देत नसल्याने आता या आंदोलनाचे लोण कर्जत येथे पोहोचले आहे. कर्जत चारफाटा येथे आज सर्वसाधारण चालक मालक संघाकडून हिट अँड रन या कायद्याविरोधात आंदोलन पुकारत निदर्शने करण्यात आली. तर या आंदोलनामुळे चारफाटा परिसरात काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. दरम्यान यावेळी कर्जत वाहन चालक मालक संघाने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते सुधाकर घारे यांची भेट घेतली. तेव्हा घारे यांनी या आंदोलनाला आपला पाठिंबा असल्याचे दर्शवले आहे.
आम्ही 500 किलोमीटर लांबवरून आलो आहे. आम्हाला 15,000 पगार आहे, तर 7 लाख रुपये भरायचे आणि 10 वर्षाची सजा भोगायची. मग तो कोण भरायचा आणि घरचा कुटुंब कोण चालवायचा? घरचा कुटुंबाचा मालक मी आहे, तर माझा कुटुंब कोण चालवायचा? मग ह्या सरकारला करायचं काय? म्हणजे त्या गृहमंत्र्याला पण समजायला पाहिजे की बाबा ड्रायव्हरांची ही व्यथा मागं घ्यावा.
Karjat Live साठी गणेश पवार, कर्जत.